नमस्कार शेतकरी मित्रांनो, आनंदाची बातमी. कृषी उत्पन्न बाजार समिती मानवत या ठिकाणी आजचे कापूस बाजारभाव वाढलेले आहेत. बघा, मानवत येथे सुपर क्वालिटी कापूस सात हजार नऊशे रुपये क्विंटल असा सर्वोच्च दर मिळालेला आहे. तत्पूर्वी व्हिडिओला सुरू करण्या अगोदर आपण चॅनलला सबस्क्राईब केले नसेल सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, मानवत येथे पहिली पावती बघा. मानवत येथे सुपर क्वालिटी कापूस सात हजार आठशे पंच्याऐंशी रुपये क्विंटल असा सर्वोच्च दर मिळालेला आहे. आणि तसेच पुढील पावती बघा, मानवत येथेच बघा दुसरी पावती आपल्याकडे मानवत या ठिकाणची आलेली आहे. बघा, सुपर क्वालिटी कापूस सात हजार आठशे पाच रुपये क्विंटलचा दर मिळालेला आहे. आणि तसेच पुढील पावती बघा, मानवत येथे सुपर क्वालिटी कापूस सात हजार आठशे पंच्याऐंशी रुपये क्विंटलचा दर मिळालेला आहे. आणि तसेच पुढील पावती बघा, मानवत येथे सुपर क्वालिटी कापूस आजचे सर्वोच्च दर सात हजार नऊशे वीस रुपये क्विंटल असा सर्वोच्च दर मिळालेला आहे. आणि रेंटचला सात हजार चारशे रुपये क्विंटल असा दर मिळालेला आहे. बघा, तसेच पुढील पावती बघा शेतकरी मित्रांनो, मानवत येथे सुपर क्वालिटी कापूस सात हजार नऊशे रुपये क्विंटल असा सर्वोच्च दर मिळालेला आहे. आणि तसेच पुढील पावती बघा, मानवत येथे सुपर क्वालिटी कापूस सात हजार नऊशे रुपये क्विंटल.